नमस्कार मित्रांनो, आपल्याला पाठदुखी, कंबरदुखी, साइटीका ठणक हा कसा होतो आणि काय कारणाने होतो? आता साधारणतः पाठीच्या मणक्यामध्ये नसा दबल्या असतील तर ह्या अशा पद्धतीच्या कळा आपल्याला पोटापर्यंत येत असतात आणि पोटाचे जे स्नायू असतील, हृदयाचे जे स्नायू असतील, यांना त्रास चालू होतो. कमरेच्या मणक्यामध्ये जर डिस्क सरकले असेल तर डिस्क बल्जिंग झाली असेल तर कमरेच्या मणक्यांमधले पायाच्या पुढच्या बाजूने जर वेदना व्हायला सुरुवात होते, पायाची ताकद हळूहळू कमी होऊन जाते. याच्यात सिटाच्या मणक्यांमध्ये S1च्या खाली जर मणक्यांमध्ये त्रास असेल, L5 L5 S1 S1च्या खाली जर मणक्यांमध्ये त्रास असेल तर आपल्या पायाच्या मागच्या बाजूनं कळा सुरू लागतात. आपण थोडं जरी चाललं तरी आपल्याला बसून घ्यावं असं वाटतं आहे. आपल्या पायाची ताकद एकदम कमी होऊन जाते. कमरेच्या वेदना ह्या अत्यंत भयानक असतात. आपल्याला जेवण करायलासुद्धा बसून देत नाही, चहा पिण्यासाठी बसून देत नाही. काही इतके असह्य होत्यात की चालूसुद्धा देत नाही, झोपूनसुद्धा देत नाही, इतके असह्य कळा असतात. गाडीवर प्रवास करताना छोटासा खड्डा जरी आला तरी आपल्याला प्रचंड अशा वेदना चालू होतात. ज्याला हा त्रास होतोय त्यालाच माहिती आहे आपल्याला काय काय त्रास होतो. मित्रांनो, याच्यामध्ये जर ती डिस्क बल्जिंग जास्त मोठ्या प्रमाणात जर झाली तर आपल्याला त्याचे भयंकर असे दुष्परिणाम पण होतात. यामध्ये पायाची पूर्णपणे ताकद पण जाते, साधं लघवी संडासचं सुद्धा नियंत्रण जात आहे. कोणत्या मणक्यामध्ये नस दबली यावरून त्या त्या ठिकाणचे जागेचे लक्षणही अलग अलग असतात. साधं सिटाच्या मणक्यामध्ये नस दबली असेल, आपण कुठंतरी पडलो असेल, आपल्या माकड हड्डीला जर टचका लागला असेल तर आपल्याला ती कडक जागेवरती बसू पण देत नाही, इतकी अशा वेदना असतात. खुर्चीवरती कडक जागेवर बसून देत नाही, लघवी संडासचं नियंत्रण पण जात आहे, अशी पण अवस्था येते. हे सर्व हा त्रास आता शिटापासून खालचा जर असेल तर ही ऑपरेशन करून पण निघत नाही, किंवा ती इतके नसांचं जाळं इतकं प्रचंड आहे का त्या ठिकाणी काही ऑपरेशनसुद्धा करता येत नाही. कमरेच्या मणक्यामधलं ऑपरेशन केल्यानंतर बरेचसे असे दुष्परिणाम पण घडतात. जर अनेक प्रकारच्या मसल्स त्या जवळून जात असतात किंवा त्या मसल्स आपलं काम करतात, त्यांच्यावरती पण अडथळा निर्माण होतो. MRI करायला पण काहींना भीती वाटते. मित्रांनो, आमच्याकडं गणपत मावळ पेन रिलीफ सेंटरमध्ये तुम्हाला एक्सरे किंवा MRIची पण गरज भासत नाही.
तुमच्या हालचालीच्या लक्षणावरूनच कळतं आहे की तुमची कोणत्या मणक्यामध्ये नस बल्जिंग झालेली आहे, डिस्क स्लिप झालेली आहे. कुठल्याही प्रकारची छेडछाड न करता, आपल्या शरीराची छेडछाड न करता आपल्याला ती काही अर्ध्या एक तासामध्ये आपल्या वेदना कमी करता येतात. काही पेशंटना 1-1.5 तासामध्ये होतो आणि तो पेशंट लगेच आपल्याला सांगतो की हो, मला बरं वाटलं आहे, मी आता बसू शकतो, वजन उचलू शकतो. अशा पद्धतीनं आपण काम करायला लगेच लागू शकतो. इतका झटपट उपचार कुठेही होत नाही, शक्यतो होत नाही. आपण ॲक्युप्रेशर किंवा कायरोप्रॅक्टरमध्ये फक्त कट असा आवाज येऊ शकतो. कट आवाज येणं हा त्या दोन मणक्यांच्या डिस्कमधील जे बबल असते, एअर बबल असतील, ते फट असा आवाज येतो आणि त्याचा आपल्याला कटकट आवाज येतो, म्हणजे त्याच्या हड्डीमधील वात हा वात निघतोय आणि वात निघाला म्हणजेच आपली डिस्क बसली असं काही नसतं. त्याच्याही पुढं जाऊन खूप साऱ्या व्हायब्रेशन करून करून त्या ठिकाणची डिस्क ही सेट केली जाते आणि ती डिस्क एकदा सेट झाली की परत परत ती जागेवरून शक्यतो सरकत नाही किंवा जरी सरकली तरी आपल्याला अशाच पद्धतीने जर उपचार केला तर आपली नस मोकळी होते आणि आपण लवकर रिकव्हरी होऊन आपलं काम परत पद्धतीनं आपल्या चांगल्या पद्धतीनं करता येते. मित्रांनो, यामध्ये अनेक सारे प्रकार असतात. नुसतं कधी कधी नुसतं व्हायब्रेशन पद्धतीने पण निसटत नाही. अशा अवस्थेमध्ये एखादी बारीक मायक्रो रक्तवाहिनी असतात किंवा रक्तवाहिन्यांचे जाळं असतं, ते जर कुठंतरी आकुंचित झालं तर त्याला इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं जर आपण त्याला ॲक्युपंक्चरमध्ये त्याच्यामध्ये बी बऱ्यापैकी फरक पडतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिकमध्ये बी बऱ्यापैकी फरक पडतो. त्या ठिकाणी असलेली सूज ही इलेक्ट्रोमॅग्नेटिकमध्ये सूज बऱ्यापैकी कमी होऊन जिथं पाण्याचं प्रमाण किंवा रक्तवाहिन्यांचं प्रमाण जास्त असतं ते जाळं ॲक्टिव्ह पद्धतीनं आणण्यामध्ये हे इलेक्ट्रोमॅग्नेटिकचं कार्य हे चांगल्यापैकी काम करतं आहे. ज्यावेळेस मसलमध्ये सूज असते किंवा मसल कुठंतरी एकमेकावर जर अटकले असेल, कुठंतरी ब्लॉक होतं आहे, तर अशा अवस्थेमध्ये कपिंग थेरपीमध्ये कपनं जर खेचून काढलं तर त्या ठिकाणची मसल पण मोकळ्या पद्धतीने होती. हे जर सगळं संयुक्तिक जर उपचार केला तर आपलं मणक्याचा जो आजार आहे हा आपण विना ऑपरेशनचा पण टाळू शकतो. एवढं सगळं जर करून जर नाहीच थांबला तर तुम्ही शेवटचा पर्याय म्हणून ऑपरेशन करू शकता, पण फर्स्ट पर्याय करू नका आणि आपल्या शरीराचं जे होणारं संभाव्य नुकसान आहे ते आपण टाळू शकता.
मित्रांनो, आपल्याला जर अशाच पद्धतीचा उपचार करायची इच्छा जर झाली असेल तर तुम्ही गणपत मावळ पेन रिलीफ सेंटरला एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपल्या ह्या दुर्धर अशा आजारातून मुक्त व्हा. धन्यवाद.